ब्रिज केलाय, टुरिस्ट पॉइंट केलाय. आता इतके टुरिस्ट येणार इथे, कुठेही बोर्ड नाही आहे. एका रोडला आहे ना कुठे बोर्ड नाही आणि इथं रोडला विचारायला माणसं देखील नाही आहे. ते गाडी येते, आपण विचारूया.
पुरा आता कंटाळा. हा चालेल.
तर आता आम्ही ज्यांना विचारत होतो ना, तर ते सुद्धा तेच वॉटरफॉलच शोधतायत कुठे आहे, म्हणजे कुणालाच माहिती नाही आहे इथे. तर एक रिक्वेस्ट आहे एवढीच की जर कोणी बघत असेल तर प्लीज या गावामध्ये बोर्ड लावा, तर थोडंसं अजून हेल्प होईल लोकांना येण्यासाठी. 1 किलोमीटरच्या अलीकडे आहे ना, गुगलवरती चुकीचं दाखवतोय रोड, तर थोडंसं पुढं आलं सरळ की खालच्या साईडला आहे. हा
इथे बोर्ड लावला पाहिजे ना.
बोर्ड लावला पाहिजे ना, इथेच आहे, त्या साईडला जात आहेत लोक चुकून. हे काय इकडेच. तर आता आपण उतरूया आता आपण आणि बघूया काय आहे. हे इकडून यायचं होतं, पुढे गेलो होतो आम्ही इथून. एकही बोर्ड नाही कुठे.
तेवढं टाकून करून ठेव. हे एक लावून ठेव, ह्या लावून ह्या नवीन एक लावूया.
नंतर घे, नंतर घे.
आहे ना खाली एक वेळ तर लावूया ना हो, ह्या करू.
काचेच्या पुलाच्या बाजूच्या रेलिंगवर उभे राहू नये, खाली वाकू नये, लहान मुलांना
अरे साफसफाई करूया ह्या आणि ह्या करूया.
नाही नाही, बोर्ड असा आहे, मोठं करू
एकटे पुलावर सोडू नये, पेटसोबत व्यक्तीने थांबावे पुलावर बसून.
मोठं करू का?
आणि एक फूट खाली खाली घे, म्हणजे अक्षरामध्ये उतरून होतो.
जरा तिकडे पण बोर्ड लावायला पाहिजे.
सर, तुम्ही लावताना केलं का? हे वाटेत बोर्ड लावले पाहिजे, कळत नाही. हा आता इथे हा टर्न आहे ना, इथे एक बोर्ड लावला पाहिजे.
गव्हर्नमेंट लावणार आहे.
लावणार.
लावणार आहे.
एक फूट खाली घे बरोबर.
तर जसे की आता आपण त्यांच्याशी बोललो तर त्यांनी सांगितलं की हो, आम्ही आता रोडवरती वगैरे आपण बोर्ड्स लावणार आहोत. याचा अर्थ काय की अजून इथं कामं सुरू आहेत. अजून म्हणावा तसा पर्यटकांसाठी इथे अजून सोयी उपलब्ध झालेल्या नाहीत. पण न्यूजमध्ये वगैरे जे आपण पाहिलं की असा असा हा धबधब्यावरती हा ब्रिज झालेला आहे, पण तो अजून पर्यटकांसाठी खुला केलेला नाही किंवा उद्घाटन झालेलं नाही त्याचं.
असं काय हा प्रकार? सुरक्षाविषयक काम.
तर त्यामुळे इथे आपल्याला काही अजून सोयी पाहायला मिळत नाही आहेत. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर आम्हाला समजलं की त्या ब्रिजवरती पण जाता येत नाही, कारण की सुरक्षाविषयक कामं सुरू आहेत तिथे, त्यामुळे ब्रिजवरती सोडत नाहीत. त्याचबरोबर इथे आम्ही बाकी जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला बाकी व्ह्यू बघता येईल, पण ब्रिजवरती जाता येणार नाही.
तुम्ही जर आत्ता सध्या प्लॅन करत असाल नापणे धबधब्याला भेट देण्यासाठी तर आत्ता प्लॅन करू नका, कारण की अजून इथे डेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत. सर्व गोष्टी होतील अशी अपेक्षा आहे आणि ते झाल्यानंतर थोडंसं तुम्हाला सोयीस्कर होईल. आणि हा धबधबा जो आहे तर तो 12 महिने वाहणारा धबधबा आहे, त्यामुळे असं काही पावसाळ्यातच आलं पाहिजे असं वाटत नाही. हा ब्रिज जो आहे तो त्याच उद्देशाने बांधलेला आहे, आपण कधीही पाहू शकतो.
नमस्कार, मी KokanchiRusshali आणि आज आपण आलोय नापणे येथील जो ग्लासचा ब्रिज केलेला आहे, जो पूल बनवलेला आहे धबधब्यावरती, तर तो पाहण्यासाठी आपण इथं आलो होतो. पण इथं आल्यानंतर समजले की हा धबधबा बंद आहे, म्हणजे जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आपल्याला जाता येत नाही, कारण की सुरक्षाविषयक काही कामं चालू आहेत आणि त्यामुळे हा ब्रिज बंद आहे असं लिहिलेलं आहे इथं. तर कुडाळवरून आता इथे मी नापणेला आले आहे, वैभववाडी, म्हणजे जवळजवळ 70 किलोमीटरचा हा डिस्टन्स आहे आणि एवढा डिस्टन्स मी हे केलेलं आहे, म्हणजे इथंपर्यंत आले फक्त ब्रिज बघण्यासाठी. तर विषय असा आहे की आपण इतक्या लांब येतोय. आज आहे सॅटरडे, आजचा दिवस हा मी इथे शूटिंगसाठी वेळात वेळ काढून आलेले आहे आणि माझ्यासोबतच अजून बरेचसे असे लोक आहेत जे फक्त सॅटरडे संडे एन्जॉय करण्यासाठी इथे आलेत आणि इथे आल्यावर समजतंय की हा ब्रिज बंद आहे. आपण बातम्यांमध्ये वगैरे पाहिलं की ब्रिज सुरू झालाय, तर 2-4 दिवस सुरू पण होता, पण आता आपण इथे आल्यानंतर बघतोय की अजूनही कामं चालू आहेत. त्याचबरोबर इथे येताना रोड अतिशय खराब आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे डायरेक्शनवाले जे बोर्ड आहेत तर ते सुद्धा लावलेले नाही आहेत. म्हणजे इथे येताना तुम्ही रस्ता चुकणारच आहात, कुठेही कळत नाही आपल्याला हा वॉटरफॉल कुठे आहे. इतका मोठा टुरिस्ट पॉईंट केलेला आहे, इतक्या ज्या काही ॲडव्हर्टाईज चालू आहे किंवा ज्या न्यूज येत आहेत, तर इतकं सगळं असताना आता पर्यटक सगळे इकडे येत आहेत, तर काही सोयी नाही आहेत इथे. त्याचबरोबर बाहेर सुद्धा बघितलं तर फूड स्टॉल म्हणा किंवा कोणताही शॉप नाही आहे, म्हणजे वॉटर बॉटल जरी हवी असेल तर ते सुद्धा इथे नाही आहे. त्यामुळे इथे जर यायचं असेल तर थोड्या दिवसांनी या, जेव्हा थोडंसं डेव्हलप होईल, कारण की आत्ता इथे पर्यटकांसाठी कोणतीही सुविधा मला दिसत नाही आहे. ओके, आणि बाकी जे काही आहे बाहेर इथला जो व्ह्यू आहे तो अतिशय सुंदर आहे, ब्रिज सुद्धा छान आहे, सगळं डेकोरेशन वगैरे खूप छान केलंय, पण अर्थच नाही ना जर आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. रस्त्यांची हालत बघा, वाईट अवस्था आहे, वाईट. तर बघू शकता रोडची काय हालत आहे इथे. काम चालू आहे रोडचं, कुठे कुठे रोड जरा चांगला आहे, कुठे कुठे खराब आहे रोड आणि खूप अशी वाईट अवस्था आहे रोडची. तर येत असाल तर अजून इकडे डेव्हलपमेंट झालेलंच नाही आहे म्हणावं तसं, जसं पर्यटक येतील आणि इथं व्यवस्थित त्यांना जाता येईल, बोर्ड वगैरे असतील कुठे रोडचे धबधब्याचे, तर अशी काही सोयच नाही आहे. आणि तिथे सुद्धा आपण बघितलं की जे तिथं शॉप्स वगैरे नाही आहेत वगैरे, काही सोय नाही आहे, वॉशरूम वगैरे लेडीजसाठी काही सोय केलेली नाही आहे आणि अजून उद्घाटनच झालेलं नाही. सांगितलं त्यांनी की अजून आतमध्ये जाता येत नाही आहे तिथे, म्हणजे एवढं लांब येऊन फक्त एक फेरफटका झालेला आहे इथे. जर तुम्ही येत असाल तर उद्घाटन वगैरे झाल्यानंतर आणि काही दिवसांनंतर या, तर मे बी तेव्हा झालं असेल सगळं व्यवस्थित. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.